तर इंडिया आघाडी खासदारांचा स्पीकर चेअरवर बहिष्कार बघायला मिळतोय. के सुरेश यांनी प्रोटेम स्पीकर न केल्यानं निर्णय घेण्यात आलाय. खासदार शपथविधी दरम्यान स्पीकरच्या चेअरवरती न बसण्याचा निर्णय घेण्यात आलाय. प्रोटेम स्पीकर म्हणून सत्ताधाऱ्यांकडून महताब यांची निवड आहे. महताब यांच्यापेक्षा के सुरेश सिनियर असल्याचा विरोधकांचा दावा आहे. सिनियर खासदाराला प्रोटेम स्पीकर बनवण्याची प्रथा परंपरा असते, मात्र सत्ताधाऱ्यांनी आता ती प्रथा परंपरा न पाळल्यानं सत्ताधाऱ्यांनी प्रोटेम स्पीकरची परंपरा तोडल्याचा आरोप सध्या विरोधक करत आहेत. प्रोटेम स्पीकर म्हणून महताब यांची निवड झाली आहे, तर महताब यांच्यापेक्षा के सुरेश सिनियर असल्याचा विरोधकांचा दावा आहे आणि त्यामुळेच आता इंडिया आघाडीच्या खासदारांनी स्पीकर चेअरवर बहिष्कार टाकलाय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी रोनक कुकडे आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले जात आहेत. रोनक, आपण पाहतोय मोदी सरकारचं हे पहिलंच अधिवेशन आणि त्यानंतर आता इंडिया आघाडीच्या खासदारांकडून मात्र स्पीकर चेअरवर बहिष्कार बघायला मिळतोय.
निश्चितपणे आपण बघू शकतो की ज्या पद्धतीनं के सुरेश मागणी विरोधी पक्षांची ही होती की सगळ्यात सिनियर आहे आणि जो प्रोटोकॉल आतापर्यंत लोकसभेमध्ये जो पाळला जातो की प्रोटेम स्पीकर जो सिनियर खासदार असतो अशाच व्यक्तीला मुख्यतः ही चेअर जी आहे ती दिली जाते. आणि विरोधी पक्षाची इंडिया ब्लॉकची ही मागणी होती की के सुरेश हे सिनियर आहे, त्यामुळे त्यांना ही जबाबदारी सरकारने द्यावी. आणि प्रोटेम स्पीकरचं मुख्यतः जे का-, काम असतं की जे नवीन आलेले खासदार आहेत त्यांची शपथविधी आता पु-, पुढचे दोन दिवस खासदार म्हणून होणार आहे आणि त्यानंतर लोकसभा अध्यक्षाची निवडणूक होणार आहे. पण आत्तापासूनच आपण बघतोय की विरोधक आणि सरकार मध्ये मुख्यतः खडाजंगी जी आहे ती पाहायला मिळते आणि मुख्यतः आता बघावं लागेल की पूर्ण अधिवेशनाच्या काळामध्ये कशा पद्धतीनं सरकार हे सगळं अधिवेशन पुढे नेताना पाहायला मिळणार आहे. मात्र आत्ता जी माहिती उपलब्ध झाली आहे त्यानुसार इंडिया ब्लॉकनी के सुरेश यांना प्रोटेम स्पीकर सरकारने न बनवल्यामुळे कुठे ना कुठेतरी याचा विरोध दर्शवला आहे आणि त्यांनी बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे.
अगदीच रोनक, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.